सरकार करतात. आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून, तर माझ्या Vidarbha तला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत. ही लढाईमध्ये उतरलो, परवा केली नाही. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही, कारण ओबीसीचं रक्त आहे. अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला, कुठल्या धमकीला भीक घालत नाही, कारण सच्चाई के लिए हम लड़ने वाले हैं, झूठों से डरने वाले हम नहीं हैं, हे आम्ही दाखवून दिलं आहे. आणि यासाठी आपल्याला बांधवांनो हा GR रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही. पण काय तकलादू काम आहे हो. या संदर्भात आमच्या मनोहर पाटील, मनोहर भाऊ अहो GR काढला. यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी निवडायची यासाठी हा फॉर्म आहे. या फॉर्म मध्ये काय आहे माहिती आहे काय? गावातील, कुडातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या. शहाण्या हो, तुम्हाला चक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही. त्याच्या पलीकडे नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल. त्याच्या पलीकडे जाऊन जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका. आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी, तर कुणबीशी संबंधित सण, उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा साजरे होतात का? आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो, परंतु बैलजोडी साजरी केले, बैलजोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी झाला, हे ज्यामध्ये दाखवला. आणि त्याही पलीकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे?